अद्भुत अनुभव. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मला नुकताच स्वामींचा आलेला एक अनुभव मी सांगत आहे. स्वामी आपल्या भक्ताचे तारक तर आहेतच पण ते आई सारखी माया देखील करतात. मी एका प्रायव्हेट कंपनीत कामाला आहे आणि नुकतेच गावी आम्ही घर बांधले ते जवळ जवळ स्वामी कृपेने पूर्ण होत आले आहे. घर बांधणे म्हणजे मोठे जिकिरीचे काम, खूप कष्ट सहन करावे लागतात हे सर्वांनाच माहीत आहेच. पैशांचे खूप सारे व्यवहार होतात. घरचा शेवटचा टप्पा म्हणजे वास्तुशांतीचा कार्यक्रम असतो. आता आमच्याकडे साठवलेले सर्व पैसे जवळ जवळ संपले होते, कारण आम्ही शून्यातून निर्माण करत आलो होतो. स्वामींच्या मदतीने सर्व ठीक चालत होत. मला वास्तुशांतीसाठी थोडे पैसे लागणार होते, पण सोय कशी करावी हे समजत नव्हते कारण आधीच आम्ही आधीच सर्व साधनांच्या याआधारे पैसे जन करू ठेवले होते. पण स्वामी कशी साथ देतात याचा प्रत्यय पुढे येतो. माझी सॅलरी हाच एक मार्ग होता पण तेही पैसे कमी पडत होते. एक तारखेला माझी सॅलरी झाली. माझी सॅलरी नेहमीपेक्षा दुप्पट झाली होती. मला वाटलं माझे काही क्लेम्स आहेत त्यांची ती अमाऊंट आली असेल. माझ्या स्वामींनी आधीच माझी तजवीज करून ठेवली होती. मला वास्तुशांतीला पुरतील एवढी रक्कम माझ्या अकाउंटमध्ये जमा होती. स्वामी कृपेने वास्तुशांतीचा कार्यक्रम नीट पार पडला आणि मी अक्कलकोटवरून आणलेली स्वामींची मूर्ती नवीन वस्तूमध्ये स्थापन केली. पण मला स्वामींची कृपा आहे हे आधी समजले नव्हते कारण ही माझ्या क्लेमची अमाऊंट आहे असे मी गृहीत धरले होते. पण सेकंड मंथमध्ये माझी सॅलरी कमी आली तेव्हा मात्र सॅलरी स्लिप पहिली एच आरशी कॉन्टॅक्ट केला आणि ते म्हणाले माहीत नाही कसे तुम्हाला सिस्टीमने दुप्पट सॅलरी पे केली ते, म्हणून आम्ही तुमची सॅलरी रिकव्हर केली आणि तुम्हाला या महिन्यात कमी सॅलरी मिळाली. तेव्हा माझे मित्र ते जवळ आले आणि अचानक म्हणले, हे बघ, तुला गरज होताना पैशाची स्वामींनीच तुझी हेल्प केली. मला नवलं वाटलं कारण ते स्वामींना मानतात पण त्यांना हे कस कळलं की स्वामींनीच माझी हेल्प केली, कारण स्वामींच्या आणि माझ्यामध्ये या गोष्टी होत्या. तेव्हा सर्व चित्र स्पष्ट झालं की स्वामी आपल्या भक्ताचा योगक्षेम स्वतः चालवतात. मला हा एकाच अनुभव नाही तर असे असंख्य अनुभव आहेत. मी स्वामींचा हृदयापासून ऋणी आहे. त्यांनी आम्हाला पमराना एवढे जवळ ठेवले आहे. तसेच स्वामींची तुमच्या सर्वांवर अशीच कृपा असू दे अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना.